पूर्वी झालेल्या भांडणाचा वचपा काढण्यासाठी दोघांना लोखंडी रॉडने बेधाम मारहाण झाली. मंगळवार पेठेतील काशी कापडे गल्लीत शिवगंगा मंदिराजवळ रविवारी पहाटे ही घटना घडली. मेघराज वीरप्पा पुजारी वय वर्ष पंचवीस, राहता मराठा वस्ती, भवानीपेठ, सोलापूर. तुषार संतोष भिंगारे वय वर्ष बावीस, राहता मंगळवार पेठ, काशी कपडे गल्ली, सोलापूर अशी जखमी तरुणांची नावे आहेत. यातील दोघे रविवारी मध्यरात्री साडेबाराच्या सुमारास शिवगंगा मंदिराजवळ थांबले होते. पूर्वी झालेल्या भांडणाचा वचपा काढण्यासाठी सात जणांच्या जमावाकडून बेधाम मारहाण करण्यात आली. या दोघांना मुकामार लागल्याने या दोघांना उपचारासाठी शासकीय रुग्णालयात भाऊ प्रतीक यांनी पहाटे दाखल केले. सिव्हिल पोलीस चौकीत या घटनेची नोंद झाली.